पोलीस अधिकाऱ्यांना We want We want We want Santosh देशमुखच्या मारेकऱ्यांना संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना हत्यारांना मदत करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना
अटक झालीच पाहिजे. Justice. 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 अटक केलीच पाहिजे. अटक झालीच पाहिजे. आरोपी केलंच पाहिजे.
हत्यारांना मदत करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना We want We want We want Santosh देशमुखच्या मारेकऱ्यांना शिक्षा संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना शिक्षा मुख्य सूत्रधाराला अटक.
आरोपी केलंच पाहिजे. Justice. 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 झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
मुख्य सूत्रधाराला अटक.
झालीच पाहिजे.
संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना मदत करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना पोलीस अधिकाऱ्यांचं.
निलंबन केलंच पाहिजे.
सर्वप्रथम मी आज ज्या हुतात्म्याने शासकीय कामामध्ये मदत केली म्हणून हुतात्म पत्कारलं अशा संतोष देशमुखला आदरांजली वाहतो, त्याला भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. बीड सध्या बिहार या नावाने ओळखू लागलेलं आहे. बीडला आणि बीड जिल्ह्याला जातीय सलोखा जो होता तो संपवण्याचं काम काही शक्ती जाणीवपूर्वक करत आहे. त्याला राजकीय फायदा मिळवण्यासाठी ह्या गोष्टी होत आहेत. असं जरी झालं तरी एका तरुण आणि कर्तबगार सरपंचाला शासकीय कामामध्ये तो मदत करतोय याचा राग मनात धरून त्याच्या अत्यंत क्रूरतेने या ठिकाणी त्याचं हत्या झालेली आहे. ही हत्या ज्या लोकांनी केलेली आहे त्यांचं जे धाडस आहे ते निश्चितपणे त्यांचं स्वतःचं धाडस आहेच आहे, परंतु त्यांना जे मदत करणारे कोणी असतील त्या लोकांच्या बळावर अशा पद्धतीचं दिवसाढवळ्या त्याचं अपहरण करून आणि अपहरण करून त्याला ज्या पद्धतीने मारलं आहे, आत्ताच माझे मित्र आवटे साहेब बोलले की ज्या पद्धतीने छत्रपती संभाजीराजांचा खून करण्यात आला होता, त्यांना मारलं होतं, तशाच पद्धतीचं हलहल करून त्यांच्या डोळ्याला जाळून आणि एक इंचही जागा त्यांच्या शरीरावरची नाही की ज्या ठिकाणी त्यांना मारहाण झालेली नाही, अशा पद्धतीचं मारहाण करून त्यांचा ब्रुटल मर्डर केलेला आहे. दुसरी गोष्ट, ही गोष्ट तात्काळ अपहरण केल्याबरोबर पोलिसांना कळवण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी त्यांच्यासोबत असणाऱ्या व्यक्तींनी पोलीस ठाण्यामध्ये ठाण मांडलेली आहे. जिल्ह्याचे खासदार यांनी सुद्धा सातत्याने SPकडं याबद्दलची संदेश दिलेला आहे, परंतु SP साहेबांनीही त्या ठिकाणी कसलीही दखल घेतलेली नाही. जर जिल्ह्याचा प्रमुख व्यक्ती खासदार यांनी याबद्दलची दखल घेऊनही जर प्रशासन हलत नसेल तर या पाठीमागं निश्चितपणे मोठ्या लोकांचे हात आहेत की जे या लोकांना वाचू पाहत आहेत आणि त्यांचासुद्धा यामध्ये सहभाग आहे. असे लोक जे पडद्यामागं आहेत ते सर्वांना माहिती आहेत, परंतु प्रशासनाने शासनाने या लोकांना पडद्यासमोर आणून त्याच्याविरुद्ध योग्य ती कारवाई करायला पाहिजे. या ठिकाणी जातीचा रंग जरी दिलेला नसला नाही तरी परंतु या ठिकाणी जातीचा रंग आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रयत्नपूर्वक केला जात आहे. म्हणजे बीडमध्ये एखादी घटना समाजाच्या विरोधात जरी झालेली असली आणि कुणी जर त्याबद्दल आवाज उठवला तर त्याला जातीचा रंग देऊ नका अशा पद्धतीचं म्हणलं जात आहे, हे निश्चितच चुकीचं आहे.
सरपंच यांच्याबद्दलची स्वतः थोडी जर पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर ते तिसऱ्यांदा सरपंच झालेले आहेत आणि लोकनियुक्त झालेले आहेत, तर त्याच्यामुळं ते त्या परिसरात त्या गावात अतिशय त्यांचं काम चांगलं असल्याशिवाय तिसऱ्यांदा सरपंच होऊ शकत नाही. घटना जर आपण पाहिली तर ते म्हणजे वैयक्तिक लाभाच्या कुठंतरी अडसर निर्माण होतो म्हणून झालेली. दिवसा ढवळ्या दिवसा भर दिवसा रस्त्यावर त्यांना गाडी आडवी लावली जाते, त्यांच्या गाडीवर दगड घालून गाडी फोडली जाते आणि त्यांना बाहेर काढलं जातं आणि तिथून त्यांचं अपहरण होतं. हे पोलीस स्टेशनला माहीत नाही का? त्यांचा मावस भाऊ अवघ्या 15 मिनिटात पोलीस स्टेशनला गेलेला आहे, परंतु पोलिसाकडून कसलीही मदत झालेली नाही आणि 3 तास त्यांचा छळ करून म्हणजे त्यांच्या अंगावर प्रत्येक ठिकाणी जखमा जखमा करून 3 तास छळ करून डोळे त्यांचे लायटरने जाळून त्यांना त्यांचा खून करण्यात आलेला आहे. पोलिसांनी जर 15 मिनिटात जर दखल घेतली असती तर त्या 3 तासाच्या आत त्यांचा कदाचित जीव वाचला असता. याला पूर्णपणे पोलीस प्रशासन जबाबदार आहे. त्यामुळं मी वकील संघातर्फे एक मागणी करतो की यांचे हत्यारे सर्वांना ताबडतोब अटक करण्यात यावी. दुसरी मागणी आहे की यांना या तपासासाठी SIT नियुक्त करावी. तसेच बीड वकील संघाचे 3 तज्ज्ञ सदस्याची नेमणूक करावी आणि पोलीस प्रशासनावर होणाऱ्या तपासावर बारकाईने लक्ष ठेवण्यात यावं यासाठी 3 वकिलांची नियुक्ती करावी आणि त्यांना चर्चा, सल्ला मसलत, भेटगाठ यासाठी परवानगी देण्यात यावी. तसेच हे मॅटर भविष्यात कोर्टात ज्यावेळेस जाईल त्यावेळेस फास्ट ट्रॅक कोर्टाकडे चालवावं, त्यांना सरकारी वकील म्हणून विशेष सरकारी वकील नियुक्त करण्यात यावा, अशा प्रकारे मी मागणी करतो. तसेच तपास पूर्ण होऊन हा खटला निकाल लागेपर्यंत संतोष देशमुख याच्या कुटुंब आणि त्यांचे साक्षीदार, या खटल्यातले साक्षीदार यांना संरक्षण देण्यात यावं अशी मी वकील संघातर्फे मागणी करतो आणि झालेल्या घटनेचा निषेध करतो. एवढंच बोलतो.